अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज संकष्टी चतुर्थी आहे. बघा, ही संकष्टी माघ महिन्यात आल्याने या संकष्टीचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. कारण संपूर्ण माघ महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजा, आराधना, उपासना आणि उपाय करण्यासाठी संपूर्ण माघ महिना हा सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज संकष्टीचं व्रत धरलं असेल, बऱ्याच लोकांनी गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल, बऱ्याच लोकांनी काही दानधर्म केला असेल. प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार किंवा प्रत्येकाच्या परंपरेनुसार काही ना काही सेवा ही तुमच्याकडनं नक्कीच घडली असेल. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकट दूर करणारी, संकट पळवून लावणारी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टीला करावायचा एक सर्वात प्रभावी अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर या काही वस्तू सांगणार आहे. ह्या वस्तू जर तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर जाळल्या आणि त्यासोबत काही वस्तू तुम्ही तुमच्या घरात जाळल्या तर तुम्हाला होणारा शत्रुता त्रास दूर होईल, सतत होणारी शत्रुपीडा नष्ट होईल. शेजारचे लोक त्रास देतात, नात्यातले लोक त्रास देतात, करणीबाधा करतात, तांत्रिक जादू करतात, ज्या काही वाईट शक्ती तुमच्यावरती सतत ते लोक अवलंबतात किंवा सतत तुम्हाला काही ना काही कारणास्तव त्रास देण्याचा प्रयत्न करतात, अशा सगळ्या लोकांचा किंवा अशा सगळ्या वाईट शक्तींचा हा एक उपाय कायमचा नाश करेल. बघा, तुमच्या घरावर एखादं आलेलं किंवा एखादं मोठ्यातील मोठं येणारं संकट असेल तर हे संकट देखील दूर होईल, विघ्नांतून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या घरामध्ये सदैव सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांची प्राप्ती राहील. आता तुम्हाला मी 3 उपाय सांगणार आहे. तिघांपैकी कुठलाही एक करू शकतात किंवा शक्य असतील तर अगदी तुम्ही तीनच्या तीनही उपाय केले तरीही चालतील. सगळ्यात पहिला उपाय, घरात सुख आणण्यासाठी, घरात पैसा आणण्यासाठी, घरामध्ये नेहमी जे वातावरण आहे हे अत्यंत पवित्र आणि सौख्याचं ठेवण्यासाठी पहिला उपाय काय करायचं, एक खोबऱ्याची, सुक्कं खोबरं जे असतं त्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, खोबऱ्याच्या वाटीत पांढरे तीळ घालायचे आणि त्या तिलांवरती 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या.
आता खोबऱ्याच्या वाटीवर तीळ आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आणि जसा कापूर पेटेल, जसा कापूर प्रज्वलित होईल तसं त्यामध्ये 7 लवंगा घालायच्या. एक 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 करत लवंग त्याच्यामध्ये घालायच्या आणि ह्या खोबऱ्याच्या वाटीवर पेटवलेल्या कापराचा सुगंध हा संपूर्ण घरभर दरवळायचा. सगळ्या ठिकाणी घेऊन फिरा. एक प्लेट घ्या किंवा एखादी मातीची पंटी, मातीचं भांडं घेतलं, त्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवली तरीही चालेल. घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, स्वयंपाकघर असेल, बेडरूम असेल, सगळ्या ठिकाणी हा धूर फिरवा. फिरवत असताना तुम्ही गणपती बाप्पांचा स्तोत्र म्हणू शकता, इच्छापूर्ती स्तोत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांचं जे अथर्वशीर्षम आहे ते किंवा गणपती बाप्पांचं जे दुःख निवारण करणारा जो मंत्र आहे, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र म्हणजे बाप्पांची कुठलीही सेवा तुम्ही यावरती करू शकता. हे प्रज्वलित करत असताना संपूर्ण घरभर याचा सुगंध पसरवत असताना गणपती बाप्पांची कुठलीही सेवा करा, फक्त बाप्पांचं स्मरण करा. यानंतरचा दुसरा उपाय हा शत्रूला दूर करण्यासाठी. कितीही मोठा शत्रू त्रास देत असेल, शेजारचा एखादा व्यक्ती खूप त्रास देतोय किंवा एखादा शत्रू माहिती नाही पण त्याची पीडा पाठी लागलेली आहे, असा शत्रू दूर करण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी काय करायचं, 7 काळे मिरी घ्यायचे आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे. एक मातीचं भांडं किंवा मातीची पंटी असेल तर ती घ्या, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले काळे तीळ घाला. ठीक आहे, काळ्या रंगाचे तीळ. आता काळ्या तिळांच्या वरती तुम्हाला 7 काळे मिरी ठेवायचे आहेत. 7ही काळे मिरी ठेवत असताना तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे, ओम सर्व शत्रू पीडाय, ओम सर्व पितृ सॉरी, ओम सर्व शत्रू पीडाय स्वाहा, ओम सर्व शत्रू पीडाय स्वाहा, ओम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. या मंत्राचा असा अर्थ आहे की आता मी माझी सगळी शत्रुत्व दूर करत आहे, माझा जो शत्रू आहे त्याचा आता नाश होत आहे, माझ्या मागची शत्रुपीडा ही इथे जळून खाक होत आहे. ओम सर्व शत्रुपीडाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि 7ही काळे मिरे त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे. यावरती 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य उंबरठा आपला जो आहे, जिथून आपण घरात येतो, जिथून घराच्या बाहेर जातो, जिथून लक्ष्मी घरात येते तिथून अवलक्ष्मी घरात येते, याच उंबरठ्यावरती तुम्हाला ही मातीची पंटी किंवा ते भांडं ठेवायचं आहे आणि या 7ही काळ्या मिऱ्यांचा पूर्ण राख, पूर्ण विभूती होईपर्यंत तुम्हाला तिथेच बसून राहायचं आहे. अजून वरती कापूर टाका, अजून वरती कापूर टाका, पण काळी मिरी पूर्ण जळली पाहिजे. जशी काळी मिरी पूर्ण जळेल, तिची पूर्ण राख होईल, समजून जा शत्रुपीडा या क्षणात दूर झाली, शत्रुपीडा इथे संपून गेली आणि आता आपल्या आयुष्यामध्ये कधीच कुठला शत्रू त्रास देणार नाही किंवा शत्रूची जी बाधा सतत लागत होती ती कधी लागणार नाही. ठीक आहे, जेव्हा ही राख होईल तेव्हा ती घराच्या बाहेर घेऊन जा, दक्षिण दिशेला ही राख फेकून द्या, दक्षिण दिशेला ही राख फेकून द्या. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवा. हा उपाय केल्यानंतर तुमच्या पाठी असणारी कितीही मोठी बाधा असेल ना तर ती नष्ट होईल. आता तिसरा आणि शेवटचा उपाय. हा उपाय तुम्ही अगदी घरात सुख आणण्यासाठी असेल, बाधा दूर करण्यासाठी असेल, आनंद आणण्यासाठी असेल किंवा गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी असेल, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हा तिसरा उपाय करू शकता. यासाठी काय करायचं, पुन्हा एकदा ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांडं घ्यायचे, त्यामध्ये थोडे तांदूळ घालायचे, 2 लवंगा घालायच्या, 2 फुलवाल्या लवंगा घातल्यानंतर त्याच्यामध्ये 2 हिरव्या वेलच्या घालायच्या, यामध्ये एक तमालपत्र तोडून, तमालपत्र घ्यायचं, थोडं थोडंसं ते तोडायचे, तुकडे करायचे, तमालपत्राचे तुकडे, एक दालचिनीचा तुकडा घालायचा, वरती 4 ते 5 कापराच्या वड्या घालायच्या. आता हा जो कापूर प्रज्वलित होईल तसा तुम्हाला देवघरातील देवांकडे तुम्हाला असा फिरवायचा आहे. त्याचा जो धूर तयार होईल तो तुम्हाला देवघरातील देवांकडे, गणपती बाप्पांकडे फिरवायचा आहे. हा धूर गणपती बाप्पांना किंवा देवघरामध्ये अर्पण करत असताना पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं स्मरण करू शकता किंवा गणपती बाप्पांची जी आरती आहे सुख करता दुःख हरता तुम्ही ती म्हटली तरीही चालेल. हा उपाय जर तुम्ही आज संध्याकाळी 6-6:30 या दरम्यान केला आणि संपूर्ण घरभर या उपायाने तुम्ही जर सुगंध पसरवला, जेवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू तुम्ही बरोबर जाळल्या, लक्षात ठेवा तुमच्या घरामध्ये कधीच सुख कमी पडणार नाही, कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरात थारा घेणार नाही, कुठली बाधा तुमच्या घरात राहणार नाही. या उपायानंतर तुमच्या घरामध्ये नेहमी आणि नेहमी सुख, समाधान आणि आनंद राहील. 3 शक्य असतील तर 3ही करा, तिघांपैकी 2 शक्य आहे 2 करा, 1 शक्य आहे तर 1 करा, पण एक तरी उपाय नक्की करा. बघा, जेवढे तीनही उपाय सांगितलेले आहेत ते संध्याकाळच्याच वेळी 5च्या पुढे रात्री 9च्या आतमध्येच तुम्हाला करायचे आहेत. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.